Hello, good morning. यावेळी टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे सात वाजलेले आहेत. आजचा वार बुधवार आहे, तारीख आहे पंचवीस जून आणि आज आहे आमोशा. तर ज्या दिवशी सणवार आहे, व्रत वैकल्य आहे, त्या दिवशी मॉर्निंगलाच पूर्ण घरची क्लिनिंग होते. म्हणजे पूर्ण घरचं झाडणं पुसणं सगळं मॉर्निंगला झालेलं आहे. अंगणाची साफसफाई, पोर्च धुवून घेणं, रांगोळी काढणं, सगळी कामं सात वाजेपर्यंत माझे आवरलेले आहेत. आणि आज दिनेश जाणार आहे बिदरला, तर तो पण थोडंसं लवकरच आवरलेला आहे. म्हणजे आंघोळ सगळं झालेलं आहे, त्याचं आवरलेलं आहे. म्हणत होता मम्मी मी आठ वाजता निघणार आहे. तर काल मी इडलीचं बेटर बनवून ठेवलेलं आहे, तर मला आज इडली बनवायची आहे. तर म्हणजे विचार करून ठेवलं तर जास्त म्हणजे टेन्शन येत नाही की मॉर्निंगला काय करायचं, म्हणजे म्हणजे नाश्त्यात काय बनवायचं, स्वयंपाकात काय बनवायचं, हा थोडाफार विचार मी अगोदरच करून ठेवत असते, म्हणजे नियोजन करून ठेवते. तर असं झाले सगळी बाहेरची कामं. वातावरण पण आज छान झालेलं आहे, म्हणजे असं वाटत आहे की पाऊस येणार की काय असं झालेलं आहे. तर अगोदर मी चिमण्यांना तांदूळ टाकलेले, त्यांची चिव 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 दिवसभर सुरूच असते. दिनेश दररोज टाकत असतो, पण आज दिनेशला थोडीशी घाई गडबड आहे, त्यामुळे तो तसाच गेलेला आहे. तर चिमण्यांना तांदूळ पण टाकलं, बाहेरचं मेन गेट पण ओढून घेतलेलं आहे. आता आलेले मी किचन म्हणजे <laughs> आपल्या दररोजच्या जागेमध्ये, म्हणजे सर्वात जास्त वेळ आपण किचनमध्येच असतो दिवसभर, कारण इथंच आपली कामं जास्त असतात. आणि बघू शकता थोडासा पसारा झालेला आहे. म्हणजे यांच्यासाठी चहा वगैरे बनला, जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे, दोघांसाठी चहा बनला, म्हणजे त्या दोघांचा आवरून दिला आणि ते गेलेले आहेत गॅरेजला. आणि दिनेशही बाहेर गेलेला आहे. थोड्या वेळेत येईल म्हणत होता, मम्मी मी येईपर्यंत नाश्त्याचं म्हणजे नाश्ता बनवून ठेव, कारण दिनेशला पण थोडंसं लवकरच निघायचं आहे, आठ वाजता जायचं आहे. म्हणजे इथून डायरेक्ट एस टी आहे बिदरला, आणि ही एस टी गेली की मग दुसरी जी एस टी येते ती म्हणजे थांबत जाते, म्हणजे भालकीला स्टॉप आहे, तिथून मग परत दुसरी एस टी धरावं लागतं, त्यामध्ये दिनेशला लेट होणार आहे. म्हणून थोडंसं लवकर निघालं तर हीच एस टी तो पकडतो. तर इकडं बघू शकता इडलीचं बॅटर छान फुललेलं आहे. यामध्ये मी ना सोडा टाकलेला, मीठ टाकलेलं, एकदम परफेक्ट हे बेटर बनलेलं आहे. याचं डोसे बनवा, इडली बनवा किंवा आपे बनवा, परफेक्टच बनतात. तर दिनेश नारळ आणायला गेलेला होता, म्हणजे आता ताज्या नारळाची चटणी बनणार. केव्हाही मी इडलीचं बेटर वगैरे बनवते, नारळ ज्या दिवशी असतं त्या दिवशीच मी बनवत असते, पण आज नारळ वगैरे नव्हतं, पण मला इडली किंवा डोसा असा नाश्ता बनवायचा होता. दररोज एकसारखं बनवलं तर मुलंही खायला नानू करतात आणि मोठ्यांना पण कंटाळा येतो. तर अदलून बदलून मी करत असते. आठ दिवसाला एक वेळा इडली बनते, डोसा, आपे हे सगळं बनत असतं, किंवा कधी धपाटी, कधी खिचडी, अशा पद्धतीने मी बनवत असते. म्हणजे दररोज थोडंसं वेगवेगळं अदलून बदलून मी करत असते.
तर इकडे दिनेश नारळ घेऊन आलेला आहे, पण आणखी देवपूजा झालेली नाही. तसं तर आज आमोशा आहे, आमोशा दिवशी आपण नारळ फोडतच असतो, पण आज आणखीन देवपूजा झालेली नाही आहे, कारण आता दिनेशला जायची घाई गडबड आहे. तर म्हणलं देवपूजेला आज मला थोडासा लेट होणारच आहे. अगोदर जे नाश्ता वगैरे आहे ते करावं आणि सगळ्यांची पोटपूजा झाल्यामुळे निवांत आपली कामं होत असतात, कारण ते पण व्यवस्थित होत नाही आणि हे पण व्यवस्थित होत नाही, असा गोंधळ होतो. म्हणून मी आजकाल काय करते, अगोदर स्वयंपाक मग नंतर देवपूजा वगैरे मी करत असते. नंतर डिस्टर्ब पण करणार नाही आपल्याला कोणी. नंतर काय होतं, अर्धवट काम तेही व्यवस्थित होत नाही आणि इकडं स्वयंपाक पण व्यवस्थित होत नाही, नुसती आपली धावपळ सुरू असते. म्हणून मी अगोदर इकडं इडली चटणी हे सगळं बनवणार आहे आणि संगसंग स्वयंपाक पण बनणार आहे. म्हणजे किचनपासनं फ्री होते आणि मगच मी जी माझी कामं आहे ते निवांत आवरणार आहे. म्हणजे कितीही दगदग असो, देवपूजा शांतपणे झाली, छान वाटतं, मन प्रसन्न राहतं. तर इकडं दिनेशने नारळ फोडलेला आहे आणि छान आहे नारळ, खूप सारं पाणी निघालेलं आहे त्यामध्ये. तर पाणी शोधून घेतला, तो पण पिलेला आहे, मला पण प्यायला दिलेला आहे. म्हणजे छान असतं नारळाचं पाणी. तर अगोदर मी इकडे चटणी बनवणार आहे, त्यासाठी मी हिरवी मिरची इकडं भाजायला ठेवलेली आहे तव्यावरती. तोपर्यंत नारळाच्या नरवट्या काढून घेत आहे. तर ही नरवट्या काढते वेळेस ना खूप सारा कचरा कचरा किचनवरती झालेला आहे, कारण ते खूप सारा असं कचरा कचरा पडलेला आहे याचं. तर असं म्हणलं आता एक वेळा पूर्ण नरवटी वेगळी करते आणि खोबरं धुवून घेते. दिनेशला पण त्याच्या मित्राचा फोन येत आहे, म्हणत आहे मम्मी थोडंसं लवकर आवर, कारण सगळे येत आहेत. तर मला आता घाईगडबड खूप आहे. म्हणजे दररोजचं कसं आहे, कोणी कुठं जाणार नसताना गॅरेजला गेलं तरी फोन लावला तरी येतात घरी. पण आता बिदरला जायचं आहे दिनेशला आणि एक वेळा गेला तर मग दुपारीच तो घरी येईल आणि बाहेरचंही खायला काही आवडत नाही. तर म्हणलं <laughs> पटकन मी नाश्ता बनवते, म्हणजे पोटभर खाऊन गेले की आपणही निश्चिंत असतो. नाहीतरी मुलं व्यवस्थित जेवण नाही केलं किंवा आपल्या स्वयंपाकामुळे राहून गेलं त्यांचं खाणंपिणं, मग दिवसभर तेच टेन्शन असतं की थोडंसं लवकर केलं असतं तर बरं झालं असतं, उपाशी गेला असं तसं आपल्या डोक्यामध्ये ते चालत असतं. म्हणून वेळेत करणं खूप गरजेचं आहे. आणि तसं तर आता दिनेशला खूप दिवस झालं सुट्टी आहेत, पण आता कॉलेज स्टार्ट होणार आहे दिनेशची आणि दररोज अशी धावपळ असणार आहे माझी पण. आणि दिनेश बिदरला कशाला जात आहे, तर जसं मी तुम्हाला अगोदरही म्हणलेलं होतं की दिनेशचं आधार कार्ड जे आहे ना ते येत नाही, तारीख चेंज झालेली आहे, पण ते होतच नाही आहे. खूप मोठा प्रॉब्लेम हा झालेला आहे. मी प्रत्येक ठिकाणी विचारून बघितलं की कशाबद्दल काय करायचं, पण कोणी मदत करत नाही आहे. तरी पण आज बिदरला बोलवलेले आहेत की बघूया काय झालं नेमकं प्रॉब्लेम काय आहे. म्हणजे काय झालेलं आहे ना, दि दिनेशचे दोन बर्थ सर्टिफिकेट झालेले आहेत, म्हणजे कर्नाटकचंही झालेलं आहे, महाराष्ट्राचंही झालेलं आहे. तुम्ही म्हणसाल असं कसं झालं, तर दिनेशचा जन्म झालेला आहे उदगीरला महाराष्ट्रामध्ये आणि तिथं जे दवाखान्यामध्ये सर्टिफिकेट म्हणजे देतात कागदपत्र, तेच घेऊन बर्थ सर्टि बर्थ सर्टिफिकेट आम्ही बनवलेलं आहे. आणि परत कर्नाटकमध्ये ते चालत नाही म्हणून इथलं पण बनवलेलं आहे. मग ते दोन दोन झाल्यामुळे दिनेशचं जे आहे ना आधार कार्ड येत नाही व्यवस्थित, त्याच्यावरती तारीख चेंज होत आहे. म्हणजे दहावीच्या मार्क्स कार्डवरती एक तारीख आणि आधार कार्डवरती एक तारीख असं झालेलं आहे आणि कुठलेही फॉर्म वगैरे भरता येत नाहीत. सगळ्यात मोठा हा प्रॉब्लेम झालेला आहे आणि ते सॉल्वच होत नाही. त्यांचं म्हणणं आहे की एक बर्थ सर्टिफिकेट जे आहे ना तुमचे ते तुम्ही बंद करा, पण बंद होत नाही आहे. खूप प्रयत्न केला आहे आणि तरी पण आता बघूया आज काय होते. तिने जात आहे वेदरला. तर इकडे चटणी बनवण्यासाठी हिरवी मिरची भाजून घेतली आणि खोबऱ्याच्या नरवट्या काढून यामधलं फक्त अर्धं खोबरं मी घेतलेलं आहे, कारण पूर्ण एक नारळ फोडलेलं होतं, तर अर्धी वाटी खोबरं मी घेतलेलं आहे. धुवून घेतलं आणि दिनेशला म्हणलं की याचे छोटे छोटे तुकडे करून घ्या आणि चटणीची पूर्ण तयारी करून देते. चटणी तू वाटण कर, तोपर्यंत मी इडली बनवते. तर इडली बनवण्यासाठी मी इकडे इडली पात्रामध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि त्याचे जे प्लेट आहे ते सगळे काढून मी तेल लावलेलं आहे त्याला, म्हणजे त्यामध्ये बेटर फिल्ड करून ते ठेवते. म्हणजे पाच प्लेट आहेत आणि एकाच वेळेला वीस इडली बनतात आणि हे वापरण्यासाठी थोडासा वेळही जास्त लागतो, म्हणजे आरामात दहा ते पंधरा मिनिट लागतात. म्हणून मी इकडे इडली जी आहे ना ते वापरून ठेवते, तोपर्यंत चटणीची तयारी पूर्ण करून घेत आहे. तर दिनेशने इकडे सगळ्या ताना ताज्या नारळाचे कुटके करून दिलेले आहेत. तोपर्यंत मी इकडे मिरची भाजलेली, शेंगदाणे तळून घेतलेले, त्यामध्ये डाळवं पण आपण तळून घेतलं तरी पण चालतं. पण आता डाळवं ठेवलेले वरती आणि किती जरा वरती करायच्या अगोदर तर दिनेश वरती चढलेला होता. मला वाटलं इडली पात्र वरती ठेवलेलं आहे, पण नाही, ते खालीच ठेवलं. म्हणजे <laughs> एका ठिकाणी ठेवते आणि एका ठिकाणी शोधते, असं होतं कधी कधी, तसं झालं होतं. तर असं इकडं सगळ्या प्लेटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि हे बेटर फिल्ड करत होते. म्हणजे दिनेशला काही गडबड खूप आहे, तो स्वतःहून करायला आणि थोडंसं सांडा लोंडा झालेलं जास्तच भरला त्यामध्ये आणि ते पूर्ण खाली सांडत होतं. त्यामुळे तुला हे जमणार नाही, तू फक्त चटणीचंच काम करून घे. तर इकडं इडली बेटरमध्ये मी काहीच ॲड केलेलं नव्हतं, ना खाण्याचा सोडा ना मीठ. तर आता चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान मी ते मिक्स करून घेतलेले. सोडा वगैरे मी काहीच टाकलेला नाही आहे, कारण हे बिना सोड्याचंही छान फुललेलं आहे आणि खूपच छान जाळीदार आणि स्पंजी इडली म्हणून तयार झालेली होती. तर इकडं दिनेश चटणी बनवत आहे तोपर्यंत या सगळ्या प्लेटामध्ये मी बेटर फिल्ड करत आहे आणि तोपर्यंत जी इडली पात्रामध्ये पाणी ठेवले त्याला पण उकळी आलेले आहे. त्यामध्ये सगळे प्लेटं ठेवून झाकून ठेवले एक दहा ते पंधरा मिनिट, तर इडली छान वापरले जातात. आणि इकडे चटणी बनवण्यासाठी छो मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये ताजं नारळ एक वाटी टाकलेलं आहे, छोटे छोटे तुकडे करून अर्धी वाटी शेंगदाणे तळून टाकलेले आहेत, चार पाच हिरव्या मिरच्या भाजून टाकलेल्या आहेत, पाच सहा पाकळ्या लसूण, एक आल्याचा तुकडा, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर टाकलेली आहे. यामध्ये आवडीप्रमाणे आपण पुदिना टाकू शकता, कोथिंबीर टाकू शकता, पण मी तर फक्त इतकंच टाकलेलं आहे. आणि अगोदर तर दिनेशने तसंच वाटलं, नंतर थोडं थोडंसं पाणी टाकून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे एक पेस्टच बनवायची, याची चटणी छान आळून येते. तर जोपर्यंत दिनेश चटणी बनवत आहे तोपर्यंत मी इकडं सगळ्या प्लेटामध्ये बेटर फिल्ड केलं आणि इडली पात्रातल्या जे पाण्यामध्ये उकळी आलेली होती छान, त्याच्यामध्ये मी प्लेटं ठेवलेल्या आहेत आणि टोपण लावलं आणि वरून खलबत ठेवलेलं आहे छोटं, म्हणजे याचं जे टोपण आहे ते लूज आहे, सगळीकडून हवा जाते आणि त्यामुळे ते लवकर वापरणार नाही आहेत. तर वरून मी हे ठेवलेले जड खलबत, म्हणजे दिसायला छोटं आहे पण खूप वजनदार आहे, तर लवकर वापरले जातील इडली. तोपर्यंत इकडे दिनेशने चटणी पण वाटलेली बघू शकता, छान असं बारीक वाटलेले, म्हणजे छान पेस्ट झालेली आहे याची चटणी छान आळून येते. तर इकडं मी जितकं पाहिजे तितकं पाणी टाकलेलं आहे मिक्सर धुवून आणि चटणीला द्यायचा आहे तडका, म्हणजे जास्त तामझाम नाही आहे, आपण सांबार वगैरे बनवलं तरी पण चालतं, पण मी इकडं ताज्या नारळाची चटणीच बनवत आहे. जेव्हा डोसे बनतात ना त्यावेळी आपला थोडासा वेळ जास्त लागतो, कारण ना ताज्या नारळाची चटणी, बटाट्याची भाजी आणि डोसे. आणि डोसे कसे असतात की पॅनवरचा डोसा ताटलीमध्ये तेव्हाच खावंसं वाटतं, एकत्र आपण खूप सारे बनवून ठेव तसंही खावंसं वाटत नाही आहे. त्यामुळे डोसे बनवायला थोडासा वेळ जास्त लागतो, पण इडलीचं तितकं झंझट नाही, झटपट होतात. म्हणजे तिकडे इडली वापलत आहे तोपर्यंत मी इकडं चटणी बनवून घेत आहे. तर इकडे मी ठेवलेलं आहे तडका पॅन, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं नंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं टाकलं आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि ताजा कढीपत्ता टाकला. हे फोडणी तयार झाली. ही फोडणी आपल्याला या चटणीमध्ये ओतायची आहे. तर बघू शकता एकदम टेस्टी ताज्या नारळाची चटणी म्हणून तयार झालेली आहे. चटणी बनली, इकडे इडली पण वापरलेली आहे. तर आता हे सगळे प्लेटं काढून खाली ठेवते आणि छान गार झाल्यानंतर इडली काढून घ्यायची आहे. पण असं झालं ना, आज दिनेश म्हणत होता मग खूप लेट झालेलं आहे, खूप लेट झाले आहे. त्याच्या मित्राचे पण फोन येत होते, त्यामुळे घाई गडबड खूप करत होता. आणि घाई गडबडीत मी तसंच एक दोन प्लेटं काढले गरमागरमध्ये, त्यामुळे थोडंसं चिटकलेलं होतं, नाहीतर इडली अजिबात चिटकत नाही प्लेटाला, इतकी परफेक्ट बनते. पण ते थोडंसं गार झाल्यानंतरच आपल्याला काढायचं आहे. तर इकडं दिनेशचं झाल्यानंतर लगेच यांच्यासाठी मला टिफिन भरायचं आहे, कारण नंतर नेऊन देणार कोण आणि ते पण लवकर येत नाहीत, कारण त्यांची कामं तशी असतात. फोन लावला की मग फोन पण उचलणार नाहीत आणि येणार पण नाहीत, असं आहे त्यांचं. तर म्हटलं दिनेशला तू जाता जाता नेऊन दे त्यांना पण, आणि मग तू बिदरला जा, म्हणजे मी टेन्शन फ्री. बाबांचं एक असतं, बाबांना जेवायला वाटते आणि मग मी देवपूजा वगैरे करून घेते. एकतर खूप लेट झालेलं आहे मला आज, म्हणजे आज आमोशी आहे तर देवाची डीप क्लिनिंग करणार, देवांना पितांबरी लावून छान घासून स्नान घालणार, त्यामध्ये थोडासा लेट मला होणार आहे. पूजेला परत पाणी भरून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर मी सगळ्यांचं जे नाश्ता वगैरे आहे ते आवरून घेणार आहे. या कामापासून फ्री होते, म्हणजे नंतर मी निवांत ही कामं आवरू शकते, कोणी डिस्टर्ब करणार नाही. तर इकडं बघू शकता छान इडली निघत आहे, पण खूप गरम आहे ते प्लेट आणि मला व्यवस्थित काढता येत नव्हतं. तर मी काय केलं, दोन तीन प्लेट तसंच ठेवलं थोडा वेळ आणि गार झाल्यानंतरच काढलेलं होतं. आणि इकडं परत मी पाणी ठेवलेलं आहे इडली पात्रामध्ये, म्हणजे जे प्लेट रिकामं होतील परत त्याला तेल लावून बटर फिल्ड करते आणि इडली बनत ठेवते. आणि संगसंग यांना पण मला टिफिन भरायचा आहे, परत पाणी वगैरे भरून घेते तोपर्यंत. म्हणजे मॉर्निंगला अशी घाई गडबड धावपळ असते, जोपर्यंत की एक वेळचं सगळ्यांचा नाश्ता वगैरे होत नाही तोपर्यंत. म्हणजे सगळ्या ताईंची आता हीच कसरत सुरू आहे. सकाळी उठल्यानंतर सगळ्यांचं आवरायचं, मुलांची शाळा असते, टिफिन रेडी करायचं, शाळेत नेऊन सोडायचं, खूप धावपळ सुरू आहे. म्हणजे दहा अकरा वाजेपर्यंत आपल्याला ही कामं असतात. मग त्यानंतर थोडंसं रिलॅक्स आपण होतो. का सगळेजण घरातनं बाहेर जाईपर्यंत आपली धावपळ सुरूच असते. पहाटे पाच वाजल्यापासनं आपली कसरत सुरू असते अकरा वाजेपर्यंत, त्यानंतर थोडंसं निवांत आपली कामं सुरू असतात. तर असं इकडे मी दुसरा बॅचही इडलीचा ठेवत आहे. तोपर्यंत दिनेशचा नाश्ता पण होत आहे. म्हणत आहे मम्मी इडली आणि चटणी खूप छान लागत आहे, म्हणजे खूपच छान सॉफ्ट अशी इडली बनून तयार झालेली आहे आणि चटणी पण खूपच टेस्टी बनलेली आहे. तर दिनेशचा नाश्ता होत आहे तोपर्यंत मी इकडं ठेवलेला आहे पाणी कुकरच्या गरमलीवरती. म्हणजे या सगळ्यामध्ये स्वतःकडे आपलं लक्ष जात नाही, तसं झालेलं आहे. आज मॉर्निंगपासून मी काही खाल्लेलं ना काही पिलेलं आहे, म्हणजे इतक्या लवकर काही खात तर नाही आपण, पण चहा किंवा आवळा ज्यूस मी घेत असते. चहाही आज घेतलेला नाही आहे आणि आवळा ज्यूस पण मी आज घेतलेला नाही आहे. तिकडं पाणी मी गरम करून घेतलेलं आहे आणि या बाटलीमधला आवळा ज्यूस संपलेला आहे. आता पतंजलीचं मी आणलेलं होतं आणि जेव्हा मी बिदरला गेले होते तिथून पण मी एक म्हणजे आवळा ज्यूसची जी आहे ना बॉटल आणलेली आहे. आता त्याचा टेस्ट कसा आहे ते बघूया नंतर. आता हे पण संपलेलं आहे, तर पूर्ण मी बॉटलीमधला आवळा ज्यूस मी गरम पाण्यात टाकलेला आहे आणि इकडे मी आवळा ज्यूस घेत आहे. आणखीन चहा वगैरे मी काही घेतलेला नाही आहे, कारण पित्ताचा प्रॉब्लेम सिंक आहे ना, खूप सारं हे झालेलं आहे. त्यामुळे ना मी उठल्यानंतर अगोदर गरम पाणी किंवा त्यामध्ये आवळा ज्यूस किंवा काहीतरी असं हळद म्हणजे हळद वगैरे टाकून पित आहे. कारण या असल्या गोंधळामध्ये स्वतःकडे आपलं लक्ष जात नाही आहे, तरी पण स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण विनाकारण दिवसभर शिंका येणं, परत मला पित्ताचा प्रॉब्लेम हे ते खूप होत आहे. तर थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. मॉर्निंगला आपण जर दुधाचा चहा घेतला तर त्यानं पण पित्त वाढू शकतं. पण दुधाच्या चहाची अशी सवय झालेली नाही की चहा सुटत नाही आहे, पण मी मॉर्निंगला घेत नाही. अगोदर मी आवळा ज्यूस घेते किंवा डिकॉशन चहा वगैरे घेत असते. मग नंतर मी दहा अकरा वाजता असा मी एक कप अद्रक टाकून दुधाचा चहा घेते, म्हणजे मला पण फ्रेश वाटतं आणि तितका पित्ताचा पण त्रास होत नाही आहे. तर असो इकडे इडलीचा दुसरा बॅच पण बनलेला आहे आणि सगळे प्लेटं काढून मी खाली ठेवले, थोडंसं गार होण्यासाठी ठेवलेले. तोपर्यंत जे भांडे रात्री क्लीन झालेले होते सगळे रॅकला लावलेले आहेत. म्हणजे थोडंसं अमक तमक करायला नको या वेळेमध्ये. अशी कामं असतात ना, एक स्पीड एक म्हणजे हातामध्ये अशी स्पीड आणावी लागते की एक झालं की एक, एक झालं की एक, ही कामं जर आपण आवरलो तर सगळं वेळेत होणार आहे. आपण जर मॉर्निंगला अमक तमक केलं किंवा लेट झाला की मग दिवसभराचं जे रुटीन आहे पूर्ण आपला चेंज होऊन जातो, एकही काम वेळेत होत नाही. म्हणून कधी कधी उठायला लेट झाला तरी पण त्या दिवशी आपण अमक टमक न करता जर कामं आवरली, सगळी कामं आपली वेळेत होतात. तर इकडं जोपर्यंत की भांडे रॅकला लावत होते तोपर्यंत हे जे प्लेट काढून ठेवले होते मी सगळे छान गार झालेले आहेत. आता सगळे इडली मी काढून घेत आहे आणि टिफिन भरायचा आहे. म्हणलं दिनेशला तोपर्यंत तुझं काय काय आवरून घे बॅग वगैरे, तोपर्यंत मी टिफिन रेडी करते. दिनेशला खूप घाई गडबड आहे, म्हणत आहे मॉर्निंगपासून मम्मी थोडंसं लवकर, म्हणजे दररोज मी म्हणत असते की आंघोळ कर, जेवण कर, मला घाई गडबड असते. पण आज दिनेशला खूप घाई गडबड आहे <laughs> कारण त्याला जायचं आहे, म्हणजे नऊ वाजेपर्यंत बिदरला जाऊन पोहोचायचं आहे, म्हणून खूप घाई गडबड तो करत होता. तर इकडं ही इडली सगळी मी काढली, टिफिनमध्ये भरलेले आहेत आणि एका डब्यामध्ये मी चटणी टाकलेली आहे आणि टिफिन इकडं रेडी करत आहे. म्हणजे ॲल्युमिनियम पेपर लावलेले मी चटणीच्या डब्याला, कारण हे खूप लोज आहे टिफिन, खूप सांडालोंडा होतो म्हणून मी अशा पद्धतीने पॅकिंग करत असते. आणि जे बाकीचं बॅटरी मी तसं उचलून ठेवलं, आता ते पण संग संग मी करून घेणार आहे. म्हणजे थोड्या वेळात बाबांचं पण आवरेल, त्यांनाही मी इडली चटणी देणार आहे आणि संग संग स्वयंपाक पण करून घेते आणि पूजा मी नंतर करणार आहे. म्हणजे आज तसं तर लेट झालेलाच आहे, तर मला अगोदर किचनची सगळी कामं आवरूया, कारण ते पण व्यवस्थित नाही आणि हे पण व्यवस्थित, नुसती धावपळ माझी सुरू असते. तर मला दोन्ही कामं संग संग केलं तरी एकही व्यवस्थित होणार नाही आहे. म्हणून मला अगोदर किचनची कामं आवरायची, जे खाणार आहेत पिणार आहेत त्यांचं त्यांचं होत असतं, मग नंतर आपण आपल्या कामाला फ्री. तिकडे टिफिन मी भरून दिलेला आहे, कवर दिलेलं आहे त्याला, म्हणजे सांडा लोंढा झाला तर त्या कवरमध्ये पडावं. परत दिनेशनं जे जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत सगळे आवरून घेतलेलं आहे. आणि ही बॅग ना परवा कॅन्टीनला गेलो होतो तेव्हा आणलेली आहे, त्या कॅन्टीनमध्ये छान क्वालिटी आहे बॅगची. तर तुम्ही रेट विचारत होता तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन की म्हणजे मी प्रत्येक वेळी म्हणत असते पण होत नाही, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. तुम्ही विचारत असा की ताई ते कितीला पडलं, हे कितीला पडलं, तर सॉरी म्हणत आहे ताई नो. प्रत्येक वेळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणत असते पण होत नाही आहे. तरी पण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला जरूर सांगेन की कितीला किती पडलं. तर असं ताईनं दिनेशचं आवरून दिलेलं आहे. यांच्या टिफिन म्हणजे दोघं तिघांचा आवरलेला आहे. आता बाबांचं राहिलेले, बाबा बाहेर गेलेले आहेत. आता ते येईपर्यंत मी देवपूजेला सुरुवात करते. तर ही झाली सगळी आजची काम आणि हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तरी सगळी कामं आवरली. आता थोडासा वेळ स्वतःसाठी म्हणजे केस वगैरे विंचरून घेतलेला आहे, कारण सगळ्यांचं आवरण्यामध्ये स्वतःकडे दुर्लक्ष होतं, तर स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर खूप हवा आहे भयानक, म्हणजे हवा आतापर्यंत नव्हती, छान वातावरण होतं, आता परत हवा सुरू झालेली आहे. तर अगोदर मी गेट बंद केलेला आहे आणि पडदा वरलेले, म्हणजे हवा खूप येते आणि त्या गॅसला लागत आहे आणि व्यवस्थित स्वयंपाक होत नाही, कारण एका साईडला ती हवा जात आहे. आणि दूध पण आलेलं आहे. टायमिंग सांगितलं तर साडेआठ पावणे नऊ वाजलेले आहेत आता. आत्ता दूध आलेले, दूध गरम केलं आणि चहा बनवून घेतलेला आहे. आणि जे इडलीचा मी तिसरा बॅच ठेवलेला होता ते पण इडली इकडे बनलेले आहे. तर सगळ्या इडल्या काढून ठेवल्या आणि जी इडली पात्र आहे त्यामध्ये मी पाणी भरून ठेवत आहे, म्हणजे ते हाडकणार नाही आणि क्लीन करायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आणि संग संग मी इकडं कुकरला डाळ पण लावलेली आहे, म्हणजे जे आपला रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनणार आहे, ते पण मी इकडं बनवायला सुरुवात केलेली आहे. थोडंफार इडलीचं बटर मी उचलून फ्रीजमध्ये ठेवलं, उद्या डोसे बनवणार आहे.